सर्वांनी खाली बसा. मागच्यांनी सर्वांनी खाली बसा. मागच्या लोकांना दिसत नाहीये. संगणक परिचालक संघटनेचं, संगणक परिचालक संघटनेचं, आमच्या मागण्या मान्य करो, आमच्या मागण्या मान्य करो, आमच्या मागण्या मान्य करो. काम केलं पोरांनी, काम केलं पोरांनी, आघाडी सरकारचं करायचं काय? आघाडी सरकारचं करायचं काय?
भोंग्याचा आवाज येत आहे का? शेवटपर्यंत येत आहे का? चला. हॅलो, मी वर्धेला आंदोलन चालू होतं तेव्हा भेट दिली होती तुमच्या आंदोलनाला, त्याचा व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही. तुमचा प्रश्न खरंच जिव्हाळ्याचा आहे, पण शासन मुरदाड आहे. ज्या लोकांनी कोरोनाच्या काळात, कोरोनाच्या नंतर ग्रामसेवकाच्या बरोबरीत जे लोक काम करतात आणि अजून आहे ना, ठीक आहे, जे लोक ग्रामसेवकाच्या बरोबरीत काम करतात त्यांना सात हजारात हे गुंडाळते, म्हणजे याने लाज वाटायला पाहिजे. आणि ज्या कंपन्याले काम देते ते पाच हजार रुपये वरून गल्लुरे खाते. तुमचे पाच हजार रुपये, बारा हजार पगार आहे तुम्हाला, पाच हजार रुपये ठीक आहे, त्या स्टेशनरीचा खर्च, कागदाचा आणि त्या प्रिंटरचा आहे का नाही, तर तेवढे रुपयाचं ठीक आहे ग्रामपंचायतले कागदही येत नाही. मला वाटते चारशे पाचशे रुपयाचे पाठवत असाल आणि वरचे साडे साडेचार हजार त्याच्यात बी डल्ला मारत असाल. त्याच्यानंतर ट्रेनिंगच्या नावाच्या खालतं तेराशे रुपये तुमच्याकडून वसूल केले जाते आणि शासनाचं सरळ सरळ हे भ्रष्टाचार होऊन राहिला व्यवस्थेत, तरी याच्याकडे लक्ष नाही आहे. आणि जर असं मुरदाड सरकार जर तुमच्याकडे लक्ष देत नसन तर तुमच्या हाती दोन पुढच्या वर्षी बटन आहे, ते कोणाचं दाबाचं ते तुम्ही ठरवजा. अगं तुमच्याच हातात गाव आहे, गाव तुमच्याच हातात आहे ना, गावाच्या लोकांचा कॉन्टॅक्ट तुमच्या सोबत, जन्माचा दाखला काढायचा आहे तुमच्याच पाशी, लग्न झाल्यावर अरे ल-, लग्न झाल्यावर लग्नाचं प्रमाणपत्र म्हणलं म्या, हे पाहिजे तर तुमच्याच पाशी येते, तर तुम्हीच वोटिंग कन्वर्ट बी करू शकता. तर शासनाले हे दाखवून द्या का आम्ही का करू शकतो, जर तुम्ही आमच्या निर्णयाकडे लक्ष दिलं नाही तर, नाही का? नाही तर काय होते का शासन, तुम्ही आता इथं आक्रमक झाले, जिल्ह्या जिल्ह्यात आंदोलन घेतलं, तुम्ही इथपर्यंत आले, तर माझी शासनाला एवढीच विनंती आहे का सगळ्यात पहिले तर तुमचा सुरुवातीला आता पगार, तुमची जे मागणी आहे का आमचा वीस हजार पगार करावा, आणि हे जे भ्रष्टाचार होऊन राहिला व्यवस्थेत का पाच पाच हजार रुपये स्टेशनरीच्या नावाखालतं ग्रामपंचायतले स्टेशनरी पाठवतो आणि त्याच्यात पाठवते पाचशे सहाशे रुपयाची, दाखवते पाच हजाराची, त्या भ्रष्टाचार उघडकीस आला पाहिजे, कारण हे तुमचे कष्टाचे आणि हक्काचे पैसे आहेत आणि तो पैसा तुम्हाला मिळाले पाहिजे. त्याच्यानंतर हे जे कंपनी आहे हे सरकारले काम दाखवण्यासाठी तुमच्यावर जबरदस्तीनं ज्याला सर्टिफिकेट पाहिजे नाही त्याच्याही सर-, नावानं सर्टिफिकेट काढायला लावून राहिली. तुम्हाला टार्गेट देऊन राहिले ना, टार्गेट. तर हे, हे सरळ सरळ हे जे कंपनी आहे, ज्या कंपनीले तुमचं टेंडर दिलं आहे त्या कंपनीले जर काम दाखवलं नाही तर त्याचे पैसे नाही निघत, आणि त्याचे पैसे नाही निघत म्हणून तुम्हाला जबरदस्तीनं टार्गेट दिलं जाते का एवढे प्रमाणपत्र वाटा. म्हणजे एखादा मेलाय नसेल तर त्याला दाखवा मेला म्हणून, असंच आहे ना. हो, म्हणजे बुडगं मेलं नाही तरी मेलं दाखवा, हो, पोट्ट जन्मलं नाही तरी त्याची डिलिव्हरी करा. तर ह्या शासनानं म्हणजे हे जे लोक मागं पोसून ठेवले यायने याचे कार्यकर्ते ह्या कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर, तर यायले पोसायचं कसं, यायले मोठं करायचं कसं, याच्यासाठी हे बोगसबाजीचे धंदे आहेत. तुम्हाला टार्गेट देऊन तुम्हाला जबरदस्तीनं प्रमाणपत्र काढायला लावायला लावते, तर हेही बंद झालं पाहिजे. कारण ज्याला गरज नाही, ज्याची आवश्यकता नाही, अरे लोक येऊन राहिले आमच्याकडे तर गरज असेल तर बाई, गरज नसताना काय लिहिन आणि लोकांच्या घरी नेऊन द्यायचं, हे घ्या तुमच्या लेकराचं सर्टिफिकेट. अरे त्याला गरज असेल तोच येते झक मारून, अरे येते का नाही? मग हे जबरदस्ती आमच्यावर लादू नका. माझी शासनाला विनंती आहे का हे जे संगणक परिचालक आहे हे गोरगरीब कष्टकऱ्याचे पोरं आहे, ठीक आहे, ज्याला गव्हर्नमेंट नोकरी भेटली नाही बिचारे तुमच्या दाट्यात आले, नोकरी लागली, आज जवळपास पंधरा वर्ष, किती वर्ष झाले, बारा वर्ष झाले तुम्ही या सेवेत काम करून राहिले, कोरोनाच्या काळातही काम केलं, ठीक आहे, याच्यात त्याच्यानंतर बी काम करून राहिले, ग्रामसेवकाच्या बरोबरीनं काम केलं. आज सातवा वेतन आयोग म्हणते का किमान वेतन हे अठरा हजार असावं. किती असावं? म्हणजे क्लास फोरच्या पोस्टचं पगार, ठीक आहे, सातवा वेतन आयोग म्हणते का अठरा हजार पाहिजे. किती हजार पाहिजे? बेसिक पे अठरा पाहिजे. मग आता तुम्हाला अठरा बी नाही देत, किती गुंड आहे ते सात. आता हो, त्याच्यात बी तुमचे तीस रुपये खाते ना टीडीएस, हा टीडीएस खाते, त्याच्यात बी टीडीएसचा गल्लुरे असा आहे का तुम्ही आरटीआय रिटर्न भरा. आम्ही लेखो म्हणा आमचा I T आरच नाही आहे, सात हजार पगार, ठीक आहे, बारा पंचे साठ, बारा सकम बहात्तर, बहात्तर हजार वर्षाचं इन्कम झालं. तर भिकाऱ्यासारखे तीस हजार रुपये बी खाते, त्याला लाज नाही वाटत का टीडीएस कोणाचे काटाव. मग त्याच्यानंतर जर तुम्ही आंदोलन केलं तर वरून जिल्हा परिषद सीओचा ऑर्डर येते का तुमचा पगार काटण्यात येईल, येते ना? हा, याले कोण अधिकार दिले जिल्हा परिषदच्या सीओले पगार काटाचे? हे अधिकार जिल्हा परिषदच्या सीओले नाही आहे पगार काटा गिटाचे. हे धमकी देते तुम्हाला का तुम्ही आंदोलन केलं नाही पाहिजे, समजलं का? आणि तुम्ही भेले म्हणजे तुम्ही आंदोलनात जाणार नाही, आणि तुम्ही आंदोलनात गेले नाही तर तुमच्या मागण्या कोणी मागण्या लावून धरणार नाही. याच्यासाठी तुम्हाला ते डावलण्यासाठी तुम्हाला वरून प्रेशर राहते त्याले का धमकी द्या. आता मी आंदोलन केलं चाळीस लाख कोट्यासाठी महाराष्ट्रातल्या, मला धमकी आहे बंद करा तुमची परवानगी. मी म्हणलं मला उचलून द्या, का प्रॉब्लेम आहे? चांगल्या कामासाठी जर जेलमध्ये नेत असेल टाका ना बुवा, ठीक आहे. त्याच्यामुळे माघार घ्यायची नाही जोपर्यंत आपल्या पगारात वाढ होत नाही. माहीत मागणी शासनाने अशी आहे का तुम्हाला ग्रामसेवक दर्जाच्या गट क चा दर्जा द्यायला पाहिजे आणि सरकारी नोकरीतून, ठीक आहे, ग्रामपंचायतमध्ये संगणक परिचालक मुंबई ग्रामपंचायत अधिनियम एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये दुरुस्ती करायला पाहिजे आणि ग्रामसेवकाच्या बरोबरीत वर्ग तीनची पोस्ट संगणक परिचालक म्हणून निर्माण करायला पाहिजे. आणि जर ही निर्माण केली तर तुम्हाला सरकारचे टी ए डी ए महागाई भत्ता आणि एक रेग्युलर पे स्केल चालू होईल, नाही तर मग आहेच, ठीक आहे, मुरदाड सरकार बसून, ठीक आहे, ते काही पाजरायला तयार नाही. पन्नास खोके एकदम ओके, ठीक आहे, आहे का नाही? मग त्यानं ठीक आहे, त्यानं खाऊन आपलं बरोबर करून टाकलाय आणि आपल्याला म्हणते का तुम्ही रस्त्यावर उतरा, आम्ही गोरगरीब कष्टकऱ्याचे पोरं आहे, ठीक आहे, तुम्हीच सरकार बदलू शकता एवढी ताकद तुमच्यात आहे. हे त्याले कवा लक्षात येईन जेव्हा सत्ता पालटन तेव्हा. तर आता जे जे लोक येईन तुमच्यापाशी त्याले बरोबर सांग ना बटन कोणतं दाबाचं, ठीक आहे. आणि त्यानं समोरच्यानं तसंच केलं, ठीक आहे, समोरचे कसे ते काही सांगता येत नाही ना, ठीक आहे. म्हणून आपला निर्णय मार्गी लागला पाहिजे. तुमची मागणी वीस हजाराची आहे, मी म्हणतो का शासनानं तुम्हाला वर्ग तीनची पोस्ट मुंबई ग्रामपंचायत अधिनियमात सरकारी नोकरी म्हणून करायला पाहिजे, ठीक आहे. आणि ही मागणी रेटून धरा. आता तुमची जी मागणी आहे, आता हे आंदोलन असंच चालू ठेवा, तुम्हाला यश मिळेल. मी शासनाले या, ठीक आहे, आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर ग्रामपंचायत मी वडेट्टीवार साहेबांनी बी फोन केला होता, माझ्या इथं आले होते काही लोक, ठीक आहे, तुमच्या संघटनेचे, तर त्यांनी आता लक्षवेधीचाही प्रश्न ह्या उपस्थित केला, पहिल्याच दिवशी केला होता आणि त्या प्रश्नाचं उत्तर शासनानं तुम्हाला पगारवाढ करून द्यायला पाहिजे एवढीच मी विनंती याच्यातून करतो. आणि तुमच्यावर जो ह्या अन्याय होऊन राहिला प्रशासनाद्वारे आणि हे जे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर हे तुमचे टेंडर देते आणि हे बोगसबाजीचे धंदे करते, भ्रष्टाचार करते, याच्यावर याच्यावरही शासनानं कमिटी नेमावी. किती रुपये आता मागं मला कोणतरी सांगितलं, ठीक आहे, किती कोटी, तीनशे करोड, हो तीनशे करोड रुपये वर्षाचा खर्च आहे. तीनशे करोड रुपये तुमच्या टेंडरच्या माध्यमातून नगद नगद देते ते आणि वन टाइम देते, one time at a time तिजोरीतून तीनशे करोड तुमच्या पगाराचे आणि तुम्हाला देते धतुऱ्या, ठीक आहे, तुम्हाला देते सात हजार, ते पगार वेळेवर करत नाही. कंपनीनं सुरुवातीलाच वर्षभराचे एका दवानं पैसे घेते आणि तुम्हाला किस्ती किस्ती देते, त्याच्यावरचं व्याज पहा, तीनशे करोड रुपयाचं सहा टक्क्यानं व्याज पकडलं तर किती रुपये होईल, आहे का नाही? म्हणजे कंपनी आपल्याकडून पहिलेच, ठीक आहे, शासनाकडून आपले पैसे घेऊन घेते आणि आपल्याला पैसे देताना बी तारखेवर देत नाही. पगार वेळेवर व्हायला पाहिजे आणि पगारात वाढ व्हायला पाहिजे, अशीच मी या, ठीक आहे, शासनाला विनंती करतो या आंदोलनाच्या माध्यमातून. आणि तुमचा जो पगार आहे तो पगार, ठीक आहे, मिनिमम मॅक्झिमम वीस ते पंचवीस हजाराच्या दरम्यान व्हावा. आणि आपली मागणी याच्यानंतर बी रेटून दर्जा का आम्हाला मुंबई ग्रामपंचायत अधिनियमात दुरुस्ती करून आम्हाला ग्रामसेवक दर्जाची, ठीक आहे, ग्रुप क ची म्हणजे गट क ची आम्हाला दर्जा देण्यात यावा आणि शासकीय सेवेत आमची, ठीक आहे, आम्हाला रुजू करण्यात यावं, हे मागणी मा-, मान्य झाली पाहिजे. याच्यासाठी असंच रेटून राहा, नाही तर वीस हजार भेटल्यावर जाऊ दे बा आता जमलं, ठीक आहे, तर अशानं होणार नाही. कारण मग महागाई वाढून राहिली, महागाई वाढून राहिली ना, सात हजारात काय होते जी, ठीक आहे, बहीण किराणा नाही होत महिन्याभराचा घ्यायला गेलो तर तेलाचा पिपाच अडीच हजार रुपयाचा होते. हा, म्हणून सात हजारात कुटुंब प्रपंच चालू शकत नाही. तुम्ही कसे करून राहिले देव जाणे, ठीक आहे, आता तुम्ही कसे करून राहिले देव जाणे. इथं तर ठीक आहे छकड्याचे दोन्ही बैल खतरनाक पाहिजे, ठीक आहे. आता एक माणूस आणत असेल बाई सात हजार आणते, त्याच्यात चालू आहे आता धिकी धिकी. पण काही लोकांच्या घरी आता माझ्यापाशी एक जण आल्या होत्या का मी एकटीच कमावणारी आहे म्हणे, विधवा आहे म्हणे, सात हजारात कसं चालन म्हणे, ठीक आहे.
आमच्या ईडी पाहिजे, ईडी आमच्या ईडी पाहिजे, आमच्या कसे खाते जेवण करतो म्हणून आम्ही.
तर आ आ
आमच्या घर कसा चालते याच्या ईडी पाहिजे म्हणतोय.
हा ईडी पडली पाहिजे म्हणजे तुमच्या घरावर, श्रीमंताच्याच घरावर पडते, गरीबाच्या घरावर ईडी टाकून पहा म्हणा, तर आमचं घर चालते कसं, नाही का? तर माझी शासनाला एवढीच विनंती आहे का तुमच्या पगारात वाढ करून देण्यात यावी. त्याच्यानंतर हे जे टोनर फोनरचे पैसे आहे हे ग्रामपंचायतले डायरेक्ट देण्यात यावे.
ह्या ठीक आहे ढोबळ कंपन्याला देण्यात येऊ नये. जे पाच पाच हजार रुपये ठीक आहे वटून शे दोनशे रुपयाचं टोनर न तिकडं कागद आणून देते. म्हणून तुमच्या पगारात वाढ झाली पाहिजे. माझा संपूर्ण पाठिंबा, ठीक आहे, माझ्या संपूर्ण टीमचा पाठिंबा तुम्हाला आहे. मी आज तुमच्या आंदोलनासाठी विशेषतः इथं आलो. तर आज आंदोलन आहे, मला तिथे आमंत्रित केलं होतं का तुम्ही सर या, कोण्या तारखे तेरा तारखेला आमचं आंदोलन आहे. तुम्हाला ठीक आहे हे आंदोलन असंच रेटा, मी तुमच्या ठीक आहे पाठीशी नाही, मी सोबत आहे. ठीक आहे, नाही तर पाठीशी राहून लोक धकावणारे लात मारून लय आहे. ठीक आहे, तर लोक पाठीशी आहे म्हणते ना, मी सोबत आहे. आणि काही प्रश्न आला, कोणत्याही स्तरावर प्रश्न आला मला सांगा, मी तुमचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी माझ्या परीनं काय प्रयत्न करता येईल. आता मी अधिवेशनात चाललोच तर ग्रामविकास मंत्रालयाचे अधिकारी गिरीश महाजन यांना भेटतो, तुमची समस्या मांडतो आणि त्याच्याकडून उत्तर घेतो का म्हणणं आहे. ठीक आहे, तर आता तिकडं चाललो मी. आणि शासनाचे लोक आलते का, डेलिगेट चालतं का कोणी? येणार बी नाही साले, कशी तोंड दाखवायला जागा तर पाहिजे. ठीक आहे, तर लय मुद्दे आहे, बरेचसे मुद्दे आहे. जोपर्यंत आपण त्याच्या उरावर जात नाही तोपर्यंत ते माघार घेत नाही. त्याला वाटते का चालू आहे तर चालू द्या. ठीक आहे, जसं जोपर्यंत त्याला गव्हर्नमेंट जी आर कॉन्ट्रॅक्ट भरतीचा काढला तर कोणालाच समजला नाही, मला समजला म्हणून मी मग वर्धेत शेवटी आंदोलन केलं, सहा दिवस धरणे आंदोलन केलं, ऐकायला तयार नव्हते साले. मग काय नाही, मी दुकानच लावले, मोदी चायवाला, बेरोजगार पकोडा सेंटर आणि रिकाम टेकडा चिवडेवाला. मग त्याच्या थोपकाडीत तसंच मारा लागेल ना, ते आपल्या मारते तर आपण त्याच्या मारायची नाही का. म्हणून तुमचं आंदोलन यशस्वी झालं पाहिजे, असंच रेटत राहा. ठीक आहे, काही माघार घेऊ नका आणि तुम्हाला यश भेटन. ठीक आहे, नाही भेटन तर साल्याले मुंबईले नेऊ आणि त्याच्या उरावर बसू, पण आंदोलन यशस्वी करून राहू. ठीक आहे, आणि तुमच्या पगारात वाढ झाली पाहिजे. मी नेहमीच सोबत आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून एवढी मागणी शासनाला करतो, आमच्याकडे लक्ष द्या, आमच्या पगारात वाढ करा आणि येणाऱ्या अधिवेशनात, या अधिवेशनात मुंबई ग्रामपंचायत अधिनियमात दुरुस्ती करून आम्हाला वर्ग तीनचा दर्जा द्या आणि शासकीय सेवेत समाविष्ट करून घ्या. धन्यवाद, मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल आणि तुमच्या सगळ्यांचे आभार. तुम्ही इथं सकाळपासून बसून आहे, ठीक आहे, आणि असंच आंदोलन रेटत राहा आणि या आंदोलनाला मी शुभेच्छा देतो. तुमचं आंदोलन यशस्वी होईल. ठीक आहे, माझ्यात परीनं काही मदत लागली तर मी सोबत आहे. Thank you.